नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. किमान वेतन 51,451 रुपये होणार. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. नुकतीच कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढीची भेट मिळालेली आहे. दरम्यान फिटमेंट फॅक्टर्स बाबत एक नवीन अपडेट समोर आले आहे. मीडिया रिपोर्टनुसार जर सरकारने फिटमेंट फॅक्टर 2.86 पर्यंत वाढवला तर कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे 51,451 रुपये होईल. या चर्चेचा मुख्य विषय फिटमेंट फॅक्टर आहे, जो कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमधील बदलांचा मुख्य आधार आहे. National Council of Joint Consultative मशिनरीजचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी नुकतीच सरकारकडे फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी केली आहे. शिवगोपाल मिश्रा म्हणाले की सध्याची महागाई पाहता फिटमेंट फॅक्टर वाढवणे गरजेचे आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे उत्पन्न सुधारेल आणि त्यांची कार्यशक्ती वाढेल. आता आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर 2.86 सुचवण्यात आला आहे. हा प्रस्ताव मान्य झाल्यास किमान पगार हा 51,451 रुपये होऊ शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊन त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. पगार किती वाढेल पहा मित्रांनो. जर आठव्या वेतन आयोगामध्ये 2.86चा फिटमेंट फॅक्टर लागू केला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान पगार हा सध्याच्या 17,990 रुपयावरून 51,451 रुपये इतका वाढू शकतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.